सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. गाईज, रस्ता बघता जायला <laughs> चिखल झाली. JCB आलती मगाशी, म्हणजे चिखलच काढायला आलती, कारण की थांबा जरा थांबा, पडले असतो. तर JCB आलती मगाशीच, चिखल सगळं साफ करायलाच, कारण की ट्रॅक्टर येतात ना भाई, माल बिल येतं म्हणून. तर चालले आता चाय घेऊन तिकडं. आज काही काम नाही, माणसं आले <coughs> म्हणजे कॉलम उभं करतील रमेश आणि सुरेश. अरे भाई, जायला रस्ता नाही ठेवला, कुठून जाऊ मी सांगा तुम्ही, कुठून जाऊ? शे जाऊ ते कुठून? थांबा 2 मिनटं. काय इथपर्यंत पोचल्या. चिखल बघा भाई, मी ते ये साईडला गेलोच ना, माणूस चालतोय पुढे आला, यो यो तू यो इकडून तिकडे घेऊन गेला ना नवीन पिला. याच्यात जाऊ कसं आता मी? काय रस्ता काय झाली तू काय आज कॉलम उभं करतील वाटतं, त्यांचं ते करतील, दुसरं काहीच नाही. एक त्या कॉलम उभं करतील, एक तर पेट्या बनवतील त्यांच्या या कॉलमच्याच. दुसरं काहीच काम नाही आज माणसाने. आणि PCC बाई बघू शकता तुम्ही, कालच्या ब्लॉगमध्ये बघला असेल, टोटल PCC झालेली आहे. आणि सकाळी ट्रॅक्टर आलं होतं की 4 ट्रॅक्टर आलं होतं ना, दोन्ही आहे दोन ते, म्हणून हे चिखल झाले. सो काहीच सकाळी आलो चहा देऊन, बंद झाली का? सकाळी आलो चहा देऊन आणि चाललो आता जिमला. काहीच बऱ्याच दिवसांनी चाललो आज, बघतो काय वातावरण आहे. आणि पावसाची इच्छा आहे छोट पराची, म्हणून पटापट जातो जिमला. भाऊ काय असेल एकटाच चालेल, 10 झोपले, थोडीफार एक्सरसाइज करतो, म्हणजे ते करतो, वेट असं येतो डबल घरी ना, घरी ना डबल दुसरीकडे जायचं आहे जिमला. जिमला बॉडी नको बनू, बॉडी नको बनू, नको हो का? सो गाईज चाललो आता, पाऊस येईल पुन्हा, निघता होता इथून. तो भाई आता इथं चेंजिंग रूममध्ये जाऊ, बुटा घालायला आलतो आणि बुटा घातले आता, चाललो जरा वर्कआउट करतो. सो गाईज जिमशी निघलो मगाशी, जिम शूट नाही केला कारण की रास गाणी वाजत होतं, मग गाणी वाजले आता कॉपीराईट, म्हणून शूट नाही केलं जिममध्ये. तर आता इथं घरी आलो, तर गाईज इथं घर पे आयो अभी, भूक लागली म्हणून थोडासा खाऊ आणले म्हणून इकडं आलो. आणि बॅग मागाशी इथूनच घेऊन गेलो तुमची. एक या सोफ्यावर जो फील आहे ना, या सोफ्यावर ते घरच्या सोफ्यावर फील ना बाई, राज भारी वाटतं सोफ्यावर बसल्यावर. आणि बाई इथं आरामशी अजून एक जाऊन झोपल भाई, सुकून आहे सोफा, राज भारी वाटतं. तर गाईज आता खाऊ आणले तो खाऊन घेतो, मग नंतर तो सीन नंतर भाऊ काय आहे खाऊन घेतो पहिला. गाईज आता प्लॅन झाले नाही, तू सांग तू कसा आहेस?
मी बरा हो.
भरा ना, कसा आहेस?
बरा आहे.
हां बरा आहे. तो बोलतो भरा हो, पण आता इथं आहो आम्ही फेस्टूला चालल्यावर कुठं माहिती आहे का, गेलो असतो का सांगू मी, बघा तुम्ही. तर चालल्यावर कुठं तरी बाकी पोरं पण येतात, पोरांच्या आता आपला इथून पाच येतं, त्याला थांबल्यावर कुठं जातो त्या बघू, दाखवतो तुम्हाला. तर बघू पुरत काय आहे. गाईज, आता यांच्या घरी आल्या
ब्लॉगर ब्लॉगर साहेब म्हणा का, साहेब म्हणा, शेट म्हणा घे.
बाई, बरं आहेस काय?
बरं. हाय गाईज, अजून काय बोलतो असतं? कायची काम करतो.
पाच कसं आहेस?
बरं आहे, बरं आहे.
झिपऱ्या आधी झिपऱ्या.
आधी बघ, इकडं बघा इकडं.
काय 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 चल
चकुली चकुली. चकुली.
बाई, बरं आहेस काय? बरं आहेस काय बाई? आता यांच्या घरी आल्या, थंडा प्यायला, थंडा प्यायला ना आलो.
चल.
ये या मॅडमचा बड्डे, या मॅडमचा बड्डे म्हणून आलो. जमल्यान सगळी.
पट्टी पण उचल.
दाखव दाखव दाखव
उचलू का?
Birthday to you.
आलो नाही तर.
Guys, vada.
याला बघली जिम पॉवर.
काय केलं या शोभतं का तुला? केक ना कापला अजून?
ती काप तर.
पोरं अशीच नालायक असणार ना रे.
भूक लागली इकडे बापरा.
जे का जे का
भेटतो खायला. केक बी पामे. केक बी मिळेल.
भाई, असं लोकांच्या घरी असं करायचं ना.
आमच्या घरी पैसे नाही, आमचा चोरून येणार आम्ही.
शेट
चोर कोणला बोलायचे तुला? एअरपोर्ट एअरपोर्ट.
भाई, म्हणून कुठे ना जेवण जायत ना.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday. हे नक्कीचा बर्थडे आहे ना?
वडा वडा वडा.
ब्लॉग मध्ये आला असेल तो.
वा घ्या इला. मस्त की खावा मस्त की.
ब्लॉगर माझ्या फोन टाकला.
हॅपी बर्थडे. जिमला भाई तुला टिचकीवर योधा पहिले. Happy birthday. एकच एकच एकच
ओरिजिनल 4,500.
Happy birthday.
Thank you, thank you.
पाणी पाणी ना हे बरं आहेस ना?
घेऊन जा.
बरं आहे भाई. अरे नको ना, मला जायचे भाई 11 वाजता.
हे सगळी चालली आता. चल जाऊन गप झोप. चल बाय बाय.
Bye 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 Meet bro.
नाही तिला आवाज दिला मी पिवला नाही ती.
तिला फोन पाहिजे.
चल बाय.
जतीन उद्या पार्टीला येतं सगळ्यांना.
रोज
जतीनचं लगीन जमले, आता येऊ पण टाक.
जमले.
हा.
सो गाईज मगाशी आलो घरी. मगाशी म्हणजे 10-15 मिनटं आली. पाऊस पडत म्हणून निघताना ब्लॉग ना काढला. केक कापण्याला लगेच निघून थांबलो ना, कारण की तिकडून इकडे यायचा होता. तर गाईज आता आलो घरी. केस थोडीशी ओली नाहीत म्हणून लावले. तर पाऊस पडत होता म्हणून रेनकोट घातला, फटाफट इकडे आलो. तर बाई भूक लागले, जेवण घेतो मस्त, भूक राज भूक लागले. गाईज आता जेवायला बसलो आणि आपल्याकडे आज जेवायला काय माहिती आहे का, कांदा इथून स्टार्ट करू. कांदा, चिकन, वाव की बोटी, बोटी की वाव आणि मखमल चपात्या छोट्या छोट्या. सो गाईज जेवता आता, मला भूक लागले, जेवून घेतो. सो गाईज मग हे जेवलो आणि आता झोपतो बाई. झोपाले जाम जाम झोपाले या झोपाले. आणि बाई गेमिंग चालू, थोडीशी गेमिंग केलं. हा बाई कोणता हां गेम चालू आहे बाई आजी. तर गाईज मी काय करतो, हां झोपतो आता. जरा पाटान दुखतं कारण की आज थोडा पहिल्याच दिवशी थोडा हेवी मारला मी. हे म्हणजे तरी पण 35 मारला तिसऱ्या सेटपर्यंत पहिल्या दिवशी बॅकला. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शिवरात्री, बाय बाय.